होल्ड करा, stable. Process of pumping the blood towards different body parts. Process of pumping the blood towards different body parts and bringing it back to the heart is called as blood circulation. मराठीमध्ये सांगायचं झालं तर काय, ही एक काय, हृदयाकडून शुद्ध रक्त शरीराच्या प्रत्येक भागापर्यंत पोहोचवणं आणि शरीरामध्ये अशुद्ध झालेलं रक्त परत हृदयाकडे शुद्धी करण्यासाठी घेऊन येणं, याला आपण ब्लड सर्क्युलेशन म्हणतो. ब्लड सर्क्युलेशन व्हायचं असेल तर तुमचं working of heart महत्वाचं आहे. Working of heart मध्ये दोन प्रोसेस असतात. It involves rhythmic contraction and the relaxation. This is what? This is contraction. This is contraction. This is relaxation. Contraction, relaxation, contraction, relaxation, and the rhythmic contraction and relaxation, sequent contraction, relaxation. एकामागून एक सलग होणाऱ्या कॉन्ट्रॅक्शन अँड रिलॅक्सेशनलाच काय म्हणतात? हार्टबीट. काय म्हणतात? हार्टबीट. म्हणा, rhythmic contraction
The rhythmic contraction and relaxation of, of heart is called as heartbeat.
and relaxation of heart muscles is called as heartbeats. Contraction म्हणजे आकुंचन पावणे, रिलॅक्झेशन म्हणजे
Contraction म्हणजे आकुंचन पावणे, रिलॅक्सेशन म्हणजे प्रसरण.
प्रसरण पावणे. Contraction, relaxation, contraction, relaxation. प्रत्येकाचं हार्ट केवढं असतंय? साईज ऑफ हार्ट आपल्या आपल्या मुठी एवढं. बंद करा आपली मूठ. हा, तुझं हार्ट तेवढंच. येस. आणि मग हे एकूण हार्ट बीट्स आपल्या शरीरात किती होतात? How many heart beats? Seventy two in normal healthy person. लेकरांमध्ये जास्त होतात, म्हाताऱ्या माणसांमध्ये कमी येतात. Seventy two heartbeats. आणि ह्या कॉन्ट्रॅक्शन आणि रिलॅक्झेशनमुळे पंपिंग होते. पंपिंग ऑफ ब्लड शरीराकडे जातं आणि शरीरात अशुद्ध झालेलं रक्त वापस कुठे येतं? आपल्या हार्टकडे. मग आता ह्या शुद्ध रक्त वाहून येणाऱ्या कोण असतात? काल शिकवलं आपण, these are arteries. आणि अशुद्ध रक्त परत आणणाऱ्या कोण? वेन्स. या दोघांमध्ये समन्वय साधणारे कोण? कॅपिलरीज, केशवाहिन्या. बरोबर आहे, आपण काल शिकलो. तर आता हे तुम्ही हार्टचं थोडस एका मिनिटामध्ये सांगतो. हार्ट बघा, हे हार्ट, हार्टचं वरचे दोन, हार्टचं दोन भागात वर्गीकरण केलं जात असतं, वरचं ॲट्रियम आणि खालचं वेंट्रिकल्स. ॲट्रियम दोन भागात डिवाइड होतं, लेफ्ट अँड राईट ॲट्रियम. डाव्या हाताचं डावी साईड लेफ्ट ॲट्रियम, उजवी side right atrium, left atrium, right atrium. तसंच खालचे वेंट्रिकल्स पण लेफ्ट व्हेंट्रिकल, राईट व्हेंट्रिकल. आता होतं काय वर्किंग मध्ये काय होतं बघा. पहिलं हे चार पल्मोनरी व्हेन्स, ऍक्च्युली व्हेन्स ह्या अशुद्ध रक्त वाहून नेतात, परंतु फक्त एकच वेन आहेत ह्या चार, ज्या की अख्ख्या शरीरामध्ये शुद्ध रक्त आणतात. कुठून? लंग्स कडून. चार पल्मोनरी व्हेन्स लंगच्या ऑरिकलमध्ये वरच्या ॲट्रियममध्ये ब्लड पोअर करतात. इथनं ब्लड पुन्हा हे कॉन्ट्रॅक्शन झालं वरचं की ब्लड कुठं टाकलं जात असतं? खाली. मग इथलं कॉन्ट्रॅक्शन झालं वेंट्रिकल मधून की हे ब्लड हे सिस्टमिक ॲओर्टामधून तुमच्या पूर्ण शरीरापर्यंत पोहोचवलं जातं. आणि शरीरापर्यंत गेलेलं आपण काल पाहिलं, कॅपिलरीज काय करतात? अशुद्ध रक्त हळूहळू व्हेन्युअल्स गोळा करून वेन्समध्ये आणतात आणि ह्या वेन्स पुन्हा रक्त कोणाकडे आणतात? आणून टाकतात राईट ॲट्रियम मध्ये. राईट ॲट्रियम आणि हे एकदाच कॉन्ट्रॅक्ट झाले की दोन्ही कॉन्ट्रॅक्ट झाले की ब्लड कुठे पडतं? रिस्पेक्टिव्ह वेंट्रिकल, राईटचं राईट वेंट्रिकल, राईट लेफ्ट ॲट्रियमचं लेफ्ट वेंट्रिकल. आता हे भरलं, इकडलं भरलं, इकडलं भरलं. आता हे रिलॅक्स आहे वरचे, हे काय आता भरल्यामुळं ब्लड याच्यामध्ये पूर्ण आहे, फिलअप झाले, म्हणून आता हे काय होतात? कॉन्ट्रॅक्ट होतात. हे कॉन्ट्रॅक्ट झाल्यामुळे इथलं रक्त शरीराकडे जातं आणि इथलं अशुद्ध रक्त तुमच्या लंग्सकडे पुन्हा शुद्धीकरण करण्यासाठी जात असतं. आणि मग हे मेकॅनिझम हार्टचं जे कॉन्ट्रॅक्शन रिलॅक्सेशन करणारं तुम्हाला डीप मध्ये आहे ना पुढे दहावी दहावीला अकरावी बारावीला, इथं काय असतं, एक S A node A V node नावाचं पुढे तुम्हाला शिकायला मिळेल. पर्किंजे फायबर्स असतात, S A node A V node याच्याद्वारे तुम्हाला पुढे डीप मध्ये पाहायला मिळेल की त्याच्यामुळं ॲट्रियम एकदाच कॉन्ट्रॅक्ट होतात, थोड्याशा गॅप नंतर लगेच वेंट्रिकल्स कॉन्ट्रॅक्ट होतात, हे रिलॅक्स होतात, हे कॉन्ट्रॅक्ट होतात, पुन्हा हे कॉन्ट्रॅक्ट होतात, हे रिलॅक्स होतात, अल्टरनेट हे चालू राहतं आणि यालाच म्हणतात working of heart. Got it? समजे? ओके, लिहून घेतले का?